प्रथम श्री स्वामी समर्थ. गेले 3 वर्षापासून पायदिंडी सोहळा अक्कलकोट, सातारा ते अक्कलकोट हे आपले मंडळाचे अध्यक्ष दीपक जोशी आणि तसेच संभाजी देसाई आणि आमचे दिलीप पवार हे असे सर्व सहकार्य मिळून हे सातारा अक्कलकोट हे पायदिंडी गेले 3 वर्षापासून करत आहे. आणि त्यानंतरनं पायदिंडी हा किती तारखेला करत आपण? 10 तारखेला, 30 ते 10 तारखेपर्यंत हा पायदिंडी सोहळा चालू होता. त्यानंतर आल्यानंतर त्यांना इथं आल्या परत महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि ही पायदिंडी सोहळा हे आम्ही दीपक जोशी, संभाजी हे देसाई, आपले दिलीप पवार, जयश्री ताई या सगळ्या सहकार्याने संपन्न झाला असून आणि त्यानंतर हे महाप्रसादाचा आयोजित करून सगळ्या भक्तांना आम्ही श्री आभार, ज्यांना आम्हाला मोलाचं सहकार्य केल्याबद्दल त्यांचेही आभार आम्ही मंडळातर्फे आणि साई स्वामी समर्थ भक्तातर्फे आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.